भीमजयंतीचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतोय, जो की वर्षभरापूर्वीचा आहे. पण आता तो व्हायरल होतोय कारण जे एकत्र नाचतायत त्यातल्या एकाची हत्या झालीये आणि दुसरा त्याची हत्या करणार आहे. आपण बोलतोय सक्षम ताटे प्रकरणावरती, जे राज्यातच नव्हे तर देशातही प्रचंड गाजलंय. आंचल मामीडवार जिचं सक्षम ताटेशी प्रेमसंबंध होते, तिने सक्षमच्या मृत्यूनंतरही त्याच्या मृतदेहासोबत लग्न केलं आणि तिच्याच घरच्यांनी जातीयवादातून सक्षमची हत्या केली. तो दुसऱ्या जातीचा होता म्हणून आम्ही त्याला मारलं असं आंचलचे वडील गजानन मामीडवार आणि तिच्या भावांनी पोलिसांना सांगितले. पण आंचलनं दिलेल्या जबाबात या प्रकरणाला वेगळं वळण मिळालंय. आंचलचा तो जबाब नेमका काय आहे पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. नांदेडच्या वीस वर्षीय सक्षम ताटेची गोळ्या घालून डोक्यात फरशीचा तुकडा घालून हत्या केली गेली. त्याच्यावरती इतके भयंकर वार केले होते की त्याच्या आईच्या म्हणण्यानुसार त्याच्या डोक्यातून मेंदू बाहेर आला होता. सक्षम ताटे याचे आंचल मामीडवार यांचे गेल्या तीन वर्षांपासून प्रेमसंबंध होते आणि याच प्रेमसंबंधातून सक्षम ताटेची हत्या करण्यात आली. आता हत्या झालेली व्यक्ती आणि हत्या करणारा दोघेही गुन्हेगार पार्श्वभूमीचे होते आणि महत्त्वाचं म्हणजे सक्षम आणि आंचलच्या घरच्यांचेही चांगले संबंध होते. पण मुद्दा होता जातीचा. मामीडवार हे पद्मशाली समाजाचे होते तर सक्षम ताटे हा बौद्ध समाजाचा होता आणि जातीच्या याच मुद्द्यामुळे मा-, मामीडवार यांना आंचलचे हे संबंध काही पटत नव्हते. तसं पाहिलं तर आंचलच्या म्हणण्यानुसार तिचे दोन्ही भाऊ साहिल मामीडवार आणि हिमेश मामीडवार हे सक्षम ताटेचे चांगले मित्र होते. सक्षम नेहमी घरी यायचा आंचलच्या आणि सक्षम आणि आंचलचे वडील म्हणजेच गजानन मामीडवार या दोघांचेही चांगले संबंध होते. हेच संबंध दाखवणारा हा व्हिडिओ ज्यात आंचलच्या वडील सक्षम सोबत जयंतीला एकत्र नाचतायत आणि हा एकत्र नाचतानाचा व्हिडिओ भीम जयंतीचा आहे, जो सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. आणि या व्हिडिओमध्ये आंचल सुद्धा आपल्या वडिलांसोबत आणि सक्षम सोबत नाचताना पाहायला मिळतंय. याच जवळच्या संबंधांमुळे आंचल आणि सक्षमही दो-, दोघे एकत्र आले आणि त्यांचे प्रेमसंबंध जुळाले होते. पण आंचलच्या म्हणण्यानुसार तिच्या घरच्यांनी तिला सक्षम पासून दूर राहायचा सल्ला दिला होता. कारण होतं जात. तिला मारहाणही करण्यात आली होती. एवढंच नाही, आंचल जेव्हा अल्पवयीन होती तेव्हा वडील आणि भावांनी दबाव टाकला होता, धमक्या दिल्या होत्या. सक्षम विरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल कर, तक्रार दे असा त्यांचा दबाव होता. जर तू गुन्हा दाखल केला नाही तर आम्ही सक्षमला मारून टाकू किंवा स्वतः जीव देऊ अशा धमक्या तिला देत होते. तिला ब्लॅकमेल करत होते, शस्त्रांचा धाक दाखवत होते. त्यामुळे वर्षभरापूर्वी अल्पवयीन असताना आंचलनं सक्षम विरोधात विनयभंगाची, बलात्काराची तक्रार दाखल केली होती. त्यामुळे सक्षमवरती पॉस्कोचा गुन्हा दाखल झाला होता. पण अठरा वर्ष पूर्ण होताच आंचल स्वतः कोर्टामध्ये गेली आणि न्यायालयात जाऊन सक्षमच्या बाजूनं साक्ष दिल्याचं आंचलनं सांगितलं.
आणि तू केस टाकली तर आम्ही काहीच करणार नाही, शांत बसणार. आणि त्या टाईमला मला त्यांनी पोस्कोची केस टाकायला लावली होती. म्हणजे माझा रेप केला वगैरे, माझा विनयभंग केला, माझा पाठलाग करायचा, मा मला शस्त्रांचा शस्त्रांची भीती घालून कुठे पण न्यायचा वगैरे.
आणि त्या टाईमला नेमकं मला अठरा कंप्लीट होण्यासाठी पंधरा वीस दिवस बाकी होते आणि मी बोलले की मला केस नाही टाकायची, तरी त्यांनी मला जबरदस्ती केस टाकू घातली. मग काही दिवसांनी जेव्हा माझं अठरा कंप्लीट झालं तेव्हा मी एकटी कोर्टात जाऊन ती केस मागे घेऊन आली होती.
आचलच्या म्हणण्यानुसार तिच्या वडिलांचा म्हणजेच गजानन मामीडवार यांचा दोन नंबरचा व्यवसाय होता, पत्त्यांचा क्लबही होता. त्यामुळे पोलिसांशी देखील त्यांचे चांगले संबंध होते, चांगली ओळख होती. त्यामुळे ते सतत सक्षमला कोणत्या ना कोणत्या गुन्ह्यामध्ये अडकवण्यासाठी प्रयत्न करत होते. आचलच्या म्हणण्यानुसार आचलच्या पॉस्कोच्या प्रकरणातच याच गुन्ह्यामध्ये सक्षमवरती एम पी डी एची कारवाई करण्यात आली होती. कुटुंबाचा सतत होणारा दबाव आणि सक्षमवरती त्याच्या जातीवर असणारा राग पाहता आचलनं सक्षमला आपण पळून जाऊ असंही म्हटले होते. पण सक्षम पळून जायला तयार नव्हता. तो म्हणायचा, तुझ्या वडिलांची मी खूप इज्जत करतो, त्यांचा होकार घेऊनच आपण लग्न करू, मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे, असं सक्षम आचलला नेहमी सांगायचा.
म्हणले पण चल मी तुझ्यासोबत यायला तयार आहे, पण तो असं बोलायचं की नाही आचल, मी तुझ्या पप्पांची खूप रिस्पेक्ट करतो आणि मला त्यांच्या मनाने म्हणजे त्यांना मनवून तुला न्यायचं आहे.
एवढंच नाही, आचलच्या वडील गजानन मामीडवार यांनी तिच्यापुढे अटही ठेवली होती की तुला त्याच्याशीच लग्न करायचं असेल तर त्याला आपल्या जातीत यावं लागेल. आणि आचलच्या म्हणण्यानुसार सक्षम हिंदू धर्म स्वीकारायला सुद्धा तयार होता, फक्त आचलसाठी.
मी जेवढं त्याच्यावर करते ना त्याच्यापेक्षा दुप्पट प्रेम करायचा. मला माझ्या वडिलांसारखा जीव लावलेला त्यानं. मी त्याला म्हणायचे की तू माझ्यासाठी माझा दुसरा बाप आहेस.
बरं मला एक.
पण तरी सुद्धा मामीडवार यांना सक्षमचा राग होताच. अशात सत्तावीस तारखेला घटनेच्या दिवशी सकाळीच आचलचा लहान भाऊ तिला म्हणाला, पोलीस स्टेशनला चल आणि सक्षमवरती गुन्हा दाखल कर. पण सक्षम विरोधात गुन्हा दाखल करायला बळजबरी करत होता, पण आचलनं तक्रार दिली नाही. तिने पोलिसांसमोरही सांगितलं की सक्षमवरती गुन्हा दाखल करायला मी तयार नाही. तेव्हा पोलीस कर्मचारी धीरज कोमलवार यानं आचलच्या लहान भावाला म्हणाला की रोज मारामाऱ्या करून इथं येतोस, त्यापेक्षा तुझ्या बहिणीचं ज्याच्यासोबत लफडं आहे त्याला मारून ये, असं बोलून त्या कर्मचाऱ्यानं आचलच्या भावाला भडकवलं आणि त्यानंतर आचलच्या म्हणण्यानुसार माझा भाऊ बोलला त्याला मारूनच इथं येतो. यानंतर आचलनं माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार घटनेच्या दिवशी संध्याकाळी तिचे कुटुंबीय देवदर्शनाला जायचं असं सांगत तिला घेऊन गेले परभणी जिल्ह्यातल्या मानवत इथं, जे तिच्या आईचं माहेर आहे. त्यावेळी तिचे वडील आणि दोघं भाऊ सोबत नव्हते, आई आणि काका काकू आणि ते दोघं जण एवढेच जण होते. तिच्या म्हणण्यानुसार आम्ही मानवतला गेलो, तिथे अचानक पोलीस आले आणि त्यासोबतच भाऊ आणि वडील पण तिथे होते. आचलला काहीच कळत नव्हतं की तिथं नेमकं काय घडलं, पण तिला सांगितलं गेलं की सक्षमला दोन ते तीन टाके लागलेत आणि तो हॉस्पिटलला आहे. त्यानंतर तिथे तिथून सगळेजण नांदेडला आले. आचलच्या म्हणण्यानुसार पोलिसांनी सुद्धा तिला काहीच सांगितलं नाही, पण जेव्हा तिनं पोलिसांच्या टेबलवरती पडलेल्या सक्षमचे फोटो पाहिले तेव्हा तिच्या पायाखालची जमीन सरकली आणि तिला समजलं की सक्षमची हत्या करण्यात आली आहे. सक्षमच्या आईच्या जबाबानुसार घटनेच्या दिवशी त्यांचा दुसरा मुलगा शिवम याचा फोन आला. त्यानं सांगितलं की घरी हिमेश मामेडवार आणि त्याच्यासोबत काही जण आले होते आणि त्यांनी सक्षमबद्दल विचारणा केली, परंतु सक्षम घरी नव्हता. त्यांना वाटलं एखाद त्याला वाटलं की एखाद्या कामानिमित्त सक्षमबद्दल विचारत असतील, परंतु शिवमनं संध्याकाळी सहा वाजता पुन्हा त्याच्या आईला फोन केला आणि सांगितलं की आई, सक्षम भाऊला मिलिंद नगर येथील बाळू कचरू जोंधळे यांच्या घरासमोर गजानन मामीडवार, साहिल मामीडवार आणि हिमेश मामीडवार यांनी मारहाण केली आहे, तू लवकर ये. हे कळताच सक्षमची आई मिलिंद नगर येथे जाऊन पाहिलं तेव्हा सक्षम हा जखमी अवस्थेत रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. त्याच्या डोक्याला, तोंडाला जबर मारहाण झाली होती. त्याच्या डोक्यातून मेंदू बाहेर आला होता. बाजूला फरशीचा तुकडा रक्ताने भरून पडला होता. त्याच्या कपाळावरती बंदुकीची गोळी लाग-, लागल्यासारखी जखम होती आणि गोळीच्या पुंगळ्या देखील त्या ठिकाणी पडलेल्या होत्या. त्यानंतर पोलीस आले आणि सक्षमला अँब्युलन्सनं दवाखान्यात घेऊन गेले, पण सक्षमचा मृत्यू झालेला होता. या घटनेनं सक्षमच्या कुटुंबियांच्या पायाखालची जमीन सरकली आहे.
त्या दिवशी नाही भेटली ती. आम्ही दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनला न्याय मागायला गेलो होतो, तेव्हा आंचल तिथे भेटली आम्हाला. मी पोलीसच्या ताब्यात असतानाही तिनं माझ्या गळ्याला पडली आणि ती म्हणाली की मी तुमच्यासोबतच येईल आणि मी तिला माझ्यासोबत घेऊन आले.
ताई, आता ती म्हणजे घरदार सोडून ती इथं तुमच्या इथं आलेली आहे. काय तुमची भावना करणार, तिचा सांभाळ कसं तिच्याकडं?
जसं मी माझ्या मुलावर प्रेम करत होते ना, तसंच मी तिच्यावर प्रेम करल. आणि आत्ताच्या काळामध्ये मुलगा आणि मुलगी समान आहे आणि मी तिला मुलगी मानणार नाही, माझा सक्षम मानल. तिला मुलाचाच अधिकार देईल.
म्हणजे तिच्यात तुम्ही सक्षमला पाहताय?
सक्षमला पाहिल मी तिच्यात.
ठीक.
असंही मला मुलगी नाही तर मी माझी स्वतःची मुलगी म्हणून मी तिच्यावर प्रेम करल.
आयुष्यभर
आयुष्यभर प्रेम करल. जोपर्यंत माझा जीव आहे तोपर्यंत मी तिच्यावर प्रेम करल. तिनं माझी साथ नाही सोडली तर मी तिची शेवटपर्यंत साथ नाही सोडणार.
या प्रकरणी आता गजानन मामीडवार आणि आंचलचे दोन्ही भाऊ यांच्यावरती गुन्हा दाखल झालाय. त्यांना अटकही करण्यात आली आहे. पण आपल्या वडील आणि भावांनी हत्या केल्यानंतर सक्षमची प्रेयसी आंचल मामीडवार सक्षमच्या कुटुंबियांसोबत आहे. सक्षमचा मृतदेह जेव्हा घरी आणला तेव्हा आंचलनं फोडलेला टाहू अंगावरती शहार आणणारा होता. ज्याच्यावरती प्रेम होतं त्याची आपल्याच घरच्यांनी हत्या केली, पण त्यानंतरही सक्षमची साथ आंचलनं सोडली नाही आणि त्याच्या मृतदेहासोबत हळद आणि कुंकू लावून तिनं लग्न केलं आणि याचाच व्हिडिओ आता सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतोय. एवढंच नाही, सक्षमचे मारेकरी जरी माझ्या घरचे असले तरी त्यांनी जातीच्या रागातून त्याची हत्या केली आहे, त्यामुळे त्यांना शिक्षा झाली पाहिजे, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आणि एवढंच नाही, त्याचे साथ मरणानंतरही सोडणार नाही आणि त्याच्या कुटुंबांसोबत मी शेवटपर्यंत राहील असं ही भूमिका आंचलने घेतली आहे.
मुलावर प्रेम करत होते ना, तसंच मी तिच्यावर प्रेम करल. आणि आत्ताच्या काळामध्ये मुलगा आणि मुलगी समान आहे आणि मी तिला मुलगी मानणार नाही, माझा सक्षम मानल. तिला मुलाचाच अधिकार देईल.
म्हणजे तिच्यात तुम्ही सक्षमला पाहताय?
सक्षमला पाहिल मी तिच्यात.
ठीक.
असंही मला मुलगी नाही तर मी माझी स्वतःची मुलगी म्हणून मी तिच्यावर प्रेम करेल, आयुष्यभर प्रेम करेल.
आयुष्यभर.
जोपर्यंत माझा जीव आहे तोपर्यंत मी तिच्यावर प्रेम करेल. तिनं माझी साथ नाही सोडली तर मी तिची शेवटपर्यंत साथ नाही सोडणार.
त्यामुळे आता या प्रकरणामध्ये पुढे काय होतंय हे पाहावं लागेल. परंतु जातीय व्यवस्था जरी आपण आज बोलत असलो की आम्ही सर्व धर्मसमभाव एक आहोत, परंतु तरी सुद्धा अजूनही तळागाळामध्ये अशी अनेक उदाहरणं आहेत ज्याच्यातून जातीय तेढ किंवा जातीचा दुसऱ्या जातीबद्दलचा राग अशी अनेक प्रकरणं समोर आणतायत. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.